नमस्कार यूट्यूब परिवार, कसे आहात सगळे? पुन्हा एकदा आपल्या kokani hruday या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी अमित तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी, ज्याची आपण आतुरतेने वर्षभर वाट पाहत असतो तो म्हणजे आज गणपती बाप्पाचा दिवस आलेला आहे. तर आमचे गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. तर तुम्हाला मी आमचा गणपती तुम्हाला दाखवणार आहे माझ्या व्हिडिओतून. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि एन्जॉय करा आणि आमचे गणपती बाप्पा कसे आहेत ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला तुम्हाला मी आमचा गणपती बाप्पा दाखवतो आणि बाकी जे काय असेल ते ह्या व्हिडिओतून तुम्हाला दिसेलच. तर चला. तर मंडळी, ही जी फुलं आहेत ना, ही तुम्हाला ह्या गणपतीच्या दिवसातच दिसतील. वर्षभर गणपती बाप्पाची वाटच बघत असतात ही फुलं. तर बाकी दिवस ही फुलं तुम्हाला कधीही दिसणार नाही. तर बघा ही फुलं. तर ह्या दिवसामध्ये ह्याची खासियत आहे, कारण वर्षातून एकदाच ही फुलं तुम्हाला दिसतील. तर बघा ही किती फुलं आलेली आहेत. तर वेगवेगळ्या प्रकारची फुलं ह्या दिवसात तुम्हाला बघायला भेटतात भाद्रपद महिन्यात. जणू काही गणपती बाप्पाची वाटच बघत असतात. तर ही सर्व फुलं ही बघा इथे फुललेली आहेत, आमच्या घराच्या जवळच आहेत. हे बघा किती सुंदर फुलं आहेत बघा. तर चला दाखवतो तुम्हाला आमचा गणपती बाप्पा. तर ही बघा इथे पण चमेलीची फुलं आहेत. हे बघा ही फुलं जी आहेत ना, ही सुद्धा फुलं तुम्हाला ह्या दिवसात दिसतात. तर मंडळी, तुम्हाला मी आमचा गणपती बाप्पा दाखवतो. तर बघा इकडे बाहेर डेकोरेशन वगैरे केलेलं आहे, लाइटिंग वगैरे केलेली आहे इकडे, आणि आतमध्ये सुद्धा लाइटिंग वगैरे आम्ही केलेली आहे. हे बघा. तर या साईडला आमचे गणपती बाप्पा आहेत. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण तुम्हाला आमचा गणपती बाप्पा बघायला भेटतोय. तर इकडे आमचे गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत, पूजा वगैरे झालेली आहे. तर बघा डेकोरेशन वगैरे आम्ही केलेलं आहे.
बाकी सर्व मंडळी आता बिझी आहे इकडे मागे. हे बघा, इकडे डेकोरेशन पूर्ण केलेलं आहे. बघा आमचे गणपती बाप्पा. तर अशा प्रकारे आम्ही सुंदर असं डेकोरेशन आम्ही केलेलं आहे इथे बघा. आणि या साईडला इकडे आमची जागा असते, ती इथे आम्ही गौरीची स्थापना करतो, ते पण तुम्हाला बघायला भेटेलच. तर हे बघा, आतमध्ये सुद्धा आम्ही एकदम डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. तर आमचे गणपती बाप्पा बघा कसे वाटतात ते सांगा आम्हाला कमेंट्समध्ये. तर बाकी सर्व मंडळी जेवण वगैरे करतायत. मंडळी तुम्हाला आतमध्ये दाखवतो, जेवण वगैरे बनवतायत, तर चला दाखवूया. हे बघा आमचे दादा
चला.
इकडे जेवण वगैरे चालू आहे.
हे दाखवा, हे पातोळे दाखवत आहे, हे नैवेद्याचे पातोळे चालू आहे.
आणि बघा, आणि वहिनी नैवेद्य चालू आहे, वहिनी वगैरे करते. हे वेदांती वहिनी बसली आहे इथे आणि मोठी वहिनी जेवण बनवते.
मोठी वहिनी भात
तर जेवणाची तयारी वगैरे चालू आहे,
नैवेद्य तयार झालेला आहे.
नैवेद्य वगैरे काढलेला आहे बघा. तर अशा प्रकारे तयारी चालू आहे जेवणाची. चला इकडे जाऊया.
माहिती नाही काकी काकी.
तर इकडे पण जेवणाची तयारी वगैरे चालू आहे. माई जेवण बनवते
अरे मला कुठे नेतो आहे?
आणि इकडे नाना पूजेची तयारी करतायत. इकडे पण जेवणाची तयारी चालू आहे.
दोन आंब्याचे दोन काय.
हा, तर चला आपण जाऊया बाहेर.
ते बापरे, फ्रीजमध्ये फुलं आहे.
हा,
फ्रीजमध्ये फुलं आहे.
फुलं फुलं
तुला हा इथे बघ, ह्याच्यात आहे. दोन पिशवी आहे.
कुठली देव
कुठची बनली
एक इथे कुठली पण
कुठली?
ते रात्रीची उरलेली आहे, झाड बनवलेली.
बघ का.
ही ठेव, भाजी ठेव.
बघ तरी. हा?
आणि अवधूत काय बनवतोय? चहा बनवतो काय?
नाही रे.
आंघोळ अजून आंघोळ नाही केली?
अरे आता पाणी जाता येता झालं ना.
तर चला मंडळी, आपण जाऊया बाहेर. आणि हा बघा, हा बघा, अजून कपडे नाही घातले. तर चला मंडळी, आपण इकडे जाऊया. चला जाता ना कणकवली. तर मंडळी, आपल्या इकडे पण जेवणाची तयारी चालू आहे. आणि हे बघा, तयारी चालू आहे जेवणाची. इकडे पण जेवण करतायत काय दिसत नाही पण. तर अशा प्रकारे सगळीकडे जेवणाची तयारी चालू आहे. आणि बाकी आता आम्ही आरती वगैरे करणार आहोत.
कोण?
तर चला <laughs> उघडे बाबा अर्णव.
साऊथ साऊथ.
तर मंडळी, अशा प्रकारे हे गणपती बाप्पाची अशी तयारी आमच्याकडे चालू आहे. तर पुढचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. मंडळी, आता आम्ही थोड्या वेळात आरती करतोय आणि बाकी सर्व तयारी वगैरे झालेली आहे आणि आता आम्ही आरती करणारच आहोत. चल अर्णव, चला, चल कृतार्थ, चल. काय रे, चल लवकर.
संध्याकाळ जाते मग सुपा बघता येतो पटकन.
कोणा?
सुपा घेता येतो, काय आणलं नाही, सगळं आणलेलं.
दुःख हरता वार्ता विघ्नाची, वार्ता विघ्नाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, शोभे माळ. जय देव जय देव, मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जटित मुकुट शोभतो गळा, तुमची नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव, श्री ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव, पीतांबर परिवर वंदना, सरसोंड वक्र तुंड नैना आज रामाचा वाट पाहे जतना संकष्टी पावावे निर्वावी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव श्री श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. संकट भारी तुझविन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी आरी पडलो आता संकट निर्वारी. देवी महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. आता तुझे नाही राणी पडलो परंतु ना बोलते काही. आई वाट करिता पडलो प्रवाही तेथून बसता लागे पावती लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देव जय प्रसन्न
वदने प्रसन्न होती निजराजा एका बाजू जोडी जोडी ओवाजा अंबे सुरवातून पुत्र विलाजा नरहर तल्लीन झाला बलवंत वेशा.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ
महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देव जय देव
लोटांगण वर्णीन चरण डोळ्यान पाहिन रूपा तुझे यमे आलिंगन आनंद पूजन भावे वाणी मने नमा. तुमेव माता पिता तुमेव तुमेव बंधु सखा तुमेव तुमेव विद्या द्रवण तुमेव तुमेव सर्व मम देव. कायेन वाचा मने देवा पूजा करावा करोमि यज्ञं सफल परस्मै नारायणाची समर्पया. अच्युतौ केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकम रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. अरे बाप्पा मोरया रे मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती सदा सर्वदा योग तुझा घडावा.
मोरया मोरया. घडावा तुझे कारणी देह माझा पडावा उपेक्षू नको गुणवंता अनंता कैलास राणा शिवचंद्र मोळी फणींद्र माता भ्रुकुटी जाळी कारण्य सिंधू कौतुकारी शंभो प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनी बुद्धी मज दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिस दुःखावघे देशांतरा पाठवी. हे रंबा गणनायका गजमुखा भक्ता बहु तोषवी. हे रंबा गणनायका गजमुखा भक्ता बहु तोषवी. हे रंबा गणनायका गजमुखा भक्ता बहु तोषवी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया, मोरया, जय. तर मंडळी, अशा प्रकारे आमच्या गणपती बाप्पाची आरती झाली, पूजा झाली आणि नैवेद्य वगैरे दाखवून झालेला आहे. तर आमचे गणपती बाप्पा तुम्हाला कसे वाटले ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणारच आहेत. आणि तोपर्यंत आता मी हा व्हिडिओ इथेच थांबवतो. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय, टाटा.